नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर काॅलेजनं शिरोळ तालुक्यातील घरं मोठी केली, वाणीभूषण प्राध्यापक एन डी बिरनाळे यांचं प्रतिपादन. अनेकांत एज्युकेशन सोसायटीच्या जयसिंगपूर काॅलेजनं शिरोळ तालुक्यातील बहुजनांच्या लेकरांची घरं मोठी केली. सर्वसामान्य वंचित पालकांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन त्यांना स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनवण्यात जयसिंगपूर कॉलेजचं योगदान लक्षवेधी आहे. संस्था, स्थानिक व्यवस्थापन समिती, प्राचार्य आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं काम उत्कृष्ट असल्यानं विद्यार्थी कल्याणाचं कार्य दर्जेदार स्वरूपाचं आहे, असे उद्गार प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी काढले. बारावी विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी लोकल कमिटी सदस्य प्राध्यापक अप्पासाहेब भगाटे होते. रोपाला जलार्पण करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक एम आर पारेशवाड व पाहुणे परिचय सौ गीता शिंदे यांनी केला. गुणवंत विद्यार्थी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांची मनोगत व्यक्त केली. प्राध्यापक बिरनाळे पुढे म्हणाले की बारावीनंतर आवडेल तो अभ्यासक्रम घेऊन करिअर करा. स्पर्धा परीक्षा गाजवून क्लास वन अधिकारी बना. गुणवंत आणि श्रीमंत व्हा. आई वडिलांना विसरू नका. शाळा आणि संस्थेकडे परत फिरून या आणि कृतज्ञता व्यक्त करा. बोर्ड परीक्षा अवघड नसते. सकारात्मक राहून परीक्षेला निर्भयतेनं व आनंदानं सामोरं जा. माझा आशीर्वाद आणि भरभरून शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. यावेळी प्राध्यापक प्राचार्य मांजरे आणि प्राध्यापक भगाटे आणि उपप्राचार्य भारत आलदर यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देताना आयुष्यात यशवंत व्हा असा आशीर्वाद दिला आणि परीक्षेला सामोरं जाताना उपयुक्त टिप्सही दिल्या. आभार सौ व्ही एस मुरचिट्टे यांनी मानले व सूत्रसंचालन सौ एम एस पाटील आणि सौ एस एस मादनाईक यांनी केलं. यावेळी सर्व स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.